खरोखर मुंडव्याला प्रत्येक वर्षी फार मोठं कुस्ती मैदान घेऊन यशस्वीरित्या पार पाडणारे धैर्यशील भैया गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सर
हवेलीमध्ये येतं. आणि भैया गायकवाड यांचा सन्मान पैलवान अभिजित कटके, आदर्श गुंड, विशाल थोरवे, सौरभ, राकेश यांचे जीवाभावाचे मित्र भैया गायकवाड,
खरोखर
भैरवनाथ केसरी किताबाचे मानकरी आणि मोकळ्या मनाचा माणूस.
मातीसाठी योगदान देणारी माणसं, माती शेती हीच नाती हीच नीती जपायची असते, हे शिकून घ्यावं धैर्यशील भैया गायकवाड यांच्याकडून. चला कुस्ती करा. आणि आखाड्यावरती एक तगडी कुस्ती चालू आहे. बोत्रे पैलवान लढायला लागलेला आहे. लाल पट्टीचा खालोंबऱ्याचा पैलवान या खेड तालुक्यातला इचलकरंजीला सराव करतो. अमृता भोसले यांचा पट्टा आहे. राजाभाऊ बोत्रे यांचा चिरंजीव, मनोज बोत्रे आणि गणेश बोत्रे यांचा बंधू आखाड्यावरती लढतोय. कुस्ती करा. समोरचा
मंथन आणि घुसळण चालू होती. आता ह्या क्वार्टर फायनल आलेला अस्सल बाजारातला प्युअर माल वर आलेला आहे.
बरोबर, शबास. आणि घोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न चालू आहे. अरे बापरे, हो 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 हो, केले तुकाने झाले मग.
ओ अरे बापरे, तुकानी झाले माका.
कभी कभी ऐसा होता है, कभी खुशी कभी गम. डाव हे दुधारी शस्त्र असतंय आणि हो डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव बोंबऱ्यान हत्यारासारखे असतात. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. कुस्ती करा.
शबास, एक खट आणि काटा लढत चालू आहे. कुस्ती करणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे आणि या स्पर्धेसाठी देणगी देणाऱ्या देणगीदारांचं कौतुक आहे.
बोलणं काय फुकट का मग आपलं?
पाटकर साहेबांच्या वतीनं कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलं आहे आणि केचे सरांसाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शाबास. पाटकर साहेब तुमचा आभारी आहे. जेवढे डोळे लागलेले आहेत कुस्तीकड तेवढे कान सुद्धा आमच्या बोलण्याकडे लागलेले आहेत. मगाशी सांगितलं, इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती वस्तुस्थिती समोर काय चालू आहे योग्य टायमिंगला आठवावं लागतं, त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं.
आणि सगळ्या कमिटीसाठी चहा देतो. सर्व प्रेक्षकांसाठी म्हणजे आयोजकांच्या कमिटीसाठी आणि पंचांसाठी चहाची व्यवस्था माऊली चहा सेंटर युवा महाराष्ट्र केसरी पैलवान किशोर नखाते यांच्याकडून ती उपलब्ध करून दिलेली आहे. मनापासून धन्यवाद किशोर भाऊ नखाते. माऊली टी सेंटर आळंदीमध्ये अजितदादा पवार स्वतः त्या चहा स्टॉलला देऊन भेट देऊन गेले. हो कलाजे हो. आणि युवा महाराष्ट्र केसरी पैलवान किशोर नखातेचा पट्टाच विजय झाला. त्यांचा चहाची गोडी तोंडावरची उतरते न उतरते पट्टा विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या. पैलवान विशाल थोरवेचे 500 रुपये विशाल वाळुंजला. चला आदर्श.